बर्मनदा यांनी एकोणीसशे सदोतीस पासूनच बंगाली चित्रपट जगतात स्वतःची वेगळी ओळख एक गायक आणि संगीतकार म्हणून निर्माण केली. पण नंतर एकोणीसशे चव्वेचाळीस साली ते मुंबईत येऊन स्थायिक झाले आणि त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये आपला प्रवास सुरू केला. ह्याच काळात शशाधर मुखर्जी यांच्या इच्छेखातर बर्मनदा मुंबईतल्या फिल्मिस्तान स्टुडिओला गेले आणि त्यांनी शिकारी ह्या चित्रपटासाठी संगीत दिलं. हा तो चित्रपट होता ज्यामध्ये त्या काळातले सुपरस्टार अशोक कुमार म्हणजेच दादा मुनी काम करत होते. बर्मनदा यांना सुरुवातीच्या काळात यश मिळत नव्हतं आणि ते मुंबई सोडून परत कलकत्त्याला जायचा विचार करत होते. अशात दादा मुनी यांनी त्यांना स्वतः थांबवलं आणि सांगितलं की माझ्या मशाल या चित्रपटाला संगीत द्या आणि मग तुम्हाला जायचं तर खुशाल कलकत्त्याला परत जा. पण मंडळी, नशिबाची चक्र फिरली. मशाल चित्रपट सुपर डुपर हिट झाला आणि बर्मनदा मुंबईतच स्थायिक झाले. आणि मग तो काळ सुरू झाला ज्याला सगळेजण बर्मनदा यांचा काळ म्हणतात.